श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. श्री स्वामी समर्थ संवाद संकटावर मात करण्यासाठी आणि इच्छापूर्तीसाठी. प्रत्येक भक्ताच्या मनात असतं की श्री स्वामी माझ्याशी संवाद करेल, माझी काही इच्छा आहे त्या पूर्ण करेल. स्वामी स्वतः सांगत आहे की तुमच्या इच्छा कशा पूर्ण होऊ शकतात, कसं संकटावर मात करू शकतात. ते स्वतः सांगत आहे की माझ्याशी संवाद करताना तुमच्या मनात काय हवं आहे. video पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा आणि कमेंट्समध्ये नक्की लिहा भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात संवाद असा करा की समोरच्याला तुमचं बिलकुल ऐकावंच लागेल. एवढी शक्ती तुमच्या शब्दांमध्ये आणि भावनामध्ये असायलाच हवी, तर तो तो माझ्याशी खरा संवाद आहे. संवाद सगळेच करतात, परंतु सगळ्यांचा संवाद माझ्यापर्यंत पोहोचतो असं नाही आहे ना. माझा आशीर्वाद प्रत्येकापर्यंत पोहोचतो असं पण नाही आहे. श्री स्वामी समर्थ मनाला आणि जीवनात खूप मोठा आधार मिळणारा एक मंत्र आहे. स्वामी या शब्दात दडलेले आईचे प्रेम, आपुलकी, जिव्हाळ्याचा ओला स्पर्श, अगदी मांडीवर डोके ठेवून डोक्यावर मायेचा फिरवणारे हात, खरंच हे अनुभवले की जाणीव होते स्वामी प्रत्येक क्षण आपल्या सोबत आहे. आणि ते म्हणतात ते सदैव भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्याला स्वामी नेहमी प्रत्युत्तर देतात. फक्त अंतकरणाने जेव्हा त्यांच्याशी संवाद करतो ना, तेव्हाच ते त्याचे प्रत्युत्तर आपल्याला देतात. तर अंतकरण आपला नेहमी निर्मळ हवा. स्वामी समर्थांचा संवाद त्यांच्या भक्ताशी अगदी सहज असतो, पण तो भावपूर्ण श्रद्धेवर आधारित असतो. स्वामींनी स्वतः संवाद कसा साधायचा, संकटावर मात करण्यासाठी, इच्छापूर्ती करण्यासाठी स्वतः सांगितले आहे. एकदा स्वामी समर्थ महाराज प्रवासात निघाले होते. प्रवास करताना काही शिष्य सुद्धा त्यांच्या सोबत होते. एक शिष्याने त्यांना विचारलं, स्वामी आपल्याशी कोणत्या भक्ताला संवाद साधायचा असेल तर काय करायचं आहे? स्वामी म्हणाले, जर माझ्याशी संवाद करायचा असेल तर श्रद्धा, धीर, समर्पण, विश्वास असणे खूप जास्त आवश्यक आहे. भक्त नेहमी देवाकडे प्रार्थना करतात, माझ्या संकटावर उपाय करा देवा, देवा माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा देवा, माझी ही इच्छा आहे ती अजून तू पूर्ण का नाही केली देवा. पण जेव्हा आपली इच्छा पूर्ण नाही झाली की आपण काय सांगतो की देव तर मला उत्तरच देत नाही, देव माझ्याकडे लक्षच देत नाही, हे विचार आपल्या मनात येतात. पण भक्त कधी हा विचार नाही करत की प्रार्थना करताना माझं कुठे चुकलं आहे, ज्याच्या कारणाने देव मला उत्तर देत नाहीये. स्वामी म्हणतात, जर तुम्हाला माझ्याशी संवाद साधायचा असेल तर मनात कोणताही गोंधळ ठेवायचा नाहीये. मन बिलकुल शांतपणे ठेवायचं आहे, शांतपणे जप करायचा आहे. जप करता करता आपल्या मनाला बिलकुल शांत करायचं आहे. जी पण समस्या आहे, जे पण संकट आहे, जी पण इच्छा आहे ती सगळं शब्दशक्ती आणि भावना शक्तीने सांगायची आहे. पण तुमच्या संवादामध्ये इतकी ताकद हवी आहेत की ते प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचेल. आता हे तुमच्यावर निर्भर आहे की तुमच्या अंतर्मनात काय आहे ते मनापासून आणि तळमळीने प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तर अशी प्रार्थना जर तुम्ही केली तर तुम्हाला त्या प्रार्थनेचं फळ नक्कीच मिळेल. फक्त निर्मळ हृदयाची प्रार्थना करा. प्रार्थना खरी हवी, त्यात कोणाचे नुकसान नको. स्वार्थी मनाने कधीच प्रार्थना करू नये, ती प्रार्थना कधी फलीभूत होणार नाही. म्हणून प्रार्थनामध्ये नेहमी सगळ्यांचे चांगले होणे हीच भावना पण जुळलेली असावी, तेव्हाच माझा आणि तुमचा संवाद होऊ शकतो. मनापासून माझ्याशी संवाद साधा, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी शिष्यांना म्हणाले की आता कळलं असेल की भक्त माझ्याशी संवाद कसे करू शकता. कितीक भक्त या संसारामध्ये आहे, मी सगळ्यांपर्यंत पोहोचू नाही शकत, पण मी त्या भक्तांपर्यंत पोहोचतो. त्या भक्तांना काय त्रास आहे ते मला माहीत असतं. फक्त त्या त्रासातून भक्त निघाय करता काय काय कर्म करतो हे मी पाहत राहतो. जेव्हा भक्त थकून जातो आणि त्याला मार्ग मिळत नाही तेव्हा तो मला प्रार्थना करतो आणि प्रार्थना करतो आणि मनापासून प्रार्थना केली, निर्मळ हृदयाने केली तर मी त्याच्यापर्यंत पोहोचतो आणि त्यांनी जर माझ्याशी संवाद साधला तर मी त्यांच्याशी संवाद साधतो. आता तुम्हाला कळलं असेल की भक्त कसाही असो, त्याच्या मनात काही असो, पण तो भक्त माझा भक्त आहे, तो फक्त माझा आहे आणि मी त्याच्याकडे नेहमी लक्ष ठेवतो. video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चुकल्यास क्षमा करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.